महेश शेठ नमस्कार.
नमस्कार.
किती आणले होते आज?
20 बैल होते दादा.
20 बैल होते. सकाळपासून किती दिले मग?
सकाळपासून 15 बैल विकले गेले आपले.
15 दिले गेलेत.
हो.
बरोबर. तर आपल्याकडे दावणीमध्ये व्यवहार कसे होतात?
उधार दिलेले आपण सर्व.
सर्व उधार होतात.
हो.
सध्या बाजार तेजीमध्ये आहेत का आता?
हो.
बाजार तेजीमध्ये सध्या आता.
हो, तेजीमध्ये.
बरोबर.
हो हो.
तर मित्रांनो, आणि सिंगलची काय मग किंमत?
याची फक्त 30,000 रुपये सांगायला, 27ला फायनल द्यायचं आहे.
सांगायला फक्त 30 आहे, 27 पर्यंत द्यायचं आपल्याला.
हो. हो.
काही मागितला कोणी बाजारात?
मागताय 25 पर्यंत.
25 पर्यंत. दाताला कसा आहे मा?
करदात.
दाताला करदात आहेत. काय गॅरंटी असणार याचीवाली?
गाडं वखर.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत.
हो हो.
मार्के बसेचे आपण मालक असणार आहेत. ही जोडीचे?
हिचे 91 सांगायचे.
हो, आणि द्यायला मग?
75च्या पुढं.
सांगायला 91,000 रुपये, 75ला आपल्याला त्याच्या पुढे द्यायचे आपल्याला.
हो.
काही मागणी वगैरे बाजारात?
मागताय 72, 73.
72 किंवा 73ला. दाताला आहे?
6 7.
दाताला हे 6-6 दात आहेत, संपूर्ण कामाला चालू आहेत. मार्के बसेचे मालक असणार आहेत.
हो.
चॅनलच्या माध्यमातून कोणी आला 2-4 हजार रुपये 100%.
2000 रुपये डिस्काउंट देऊ आपण. हो, 2000 रुपये डिस्काउंट राहील आपल्याला.
बरोबर. एक जोडीचे
याचे फक्त 60,000.
फक्त 60,000 रुपये.
हो.
द्या घ्यायला 50च्या पुढे द्यायचेच आपल्याला.
द्यायला 50च्या पुढं. हो.
दाताला हे?
6 6 7.
दाताला हे 6-6 दात आहेत, संपूर्ण कामाला चालू आहेत. हे दिले गेले का सर्व?
सर्वे दिले गेले. इकडे व्हिडिओ मारून घ्या ना वाटल्यास.
हे पहा मित्रांनो, हे संपूर्ण जोड्या व्यवहार झालेला यांचा. कशा कशा भावाने दिले ते?
तो लाल दिलेला आहे 78,000ला.
हो, ही जोडी 78,000ला.
हो.
बरोबर. आणि ही बाजूची ही 53,000ला दिले गेले रे.
तो लाल लाल हे दिले 53,000ला. आज सिंगल दिला 31ला.
हा 31,000ला दिलेला आहे मित्रांनो, पाहू शकता आपण या ठिकाणी.
आज दिलेला 28,000ला.
हा 28,000ला दिलेला आहे. गावरान होता. आणि ते बाजूचा
हा हे 28ला दिलेला आहे, आज 31ला दिलेला आहे.
तो 31ला दिलेला आहे.
ते दिले 53ला.
तो 53ला दिले गेले ते समोर.
दोन कलर लावलेले सर्व कलर आपले आले दादा.
बरोबर. मित्रांनो, संपूर्ण जोड्या या ठिकाणी विक्री झालेल्या आहेत, पाहू शकता आपण या ठिकाणी. व्यवहार चांगला आहे आणि आपण प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून महेश शेठ यांचा नंबर टाकलेला असतो. जे आपण शेतकरी बांधवांना जर जोड्या घ्यायचं असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करा मित्रांनो. तर आपलं नाव नंबर सांगा.
महेश चौधरी 8956089778.
बरोबर. शेतकरी बांधवांनो, आपल्याला मोबाईल नंबर दिलेला आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करून खरेदी करण्याचा प्रयत्न करा. पाहू शकता या ठिकाणी संपूर्ण जोड्या विक्री झाल्या आहेत. व्यवहार चांगला आहे मित्रांनो.
हा
जासू मी बी बत्ती सामान नाही जासू.
किती म्हणताय ते?
24,000ला मागताय.
24,000ला. तुम्ही किती सांगितले मग त्यांना?
मी त्यांना 31 सांगितले होते, पण आपल्याला काही 31 येत नाही.
31. हो बरोबर.
30,000 रुपये सांगून दिले त्यांना आपण.
कोण आहे घेणार? कोण आहेत?
ये काका ते नाव सांगा.
तुम्हीच का? नाव काय आपल्याला? रवींद्र. कुठले राहणार आपण? असं आहे का? किती मागितला तुम्ही?
24ला मागितलं.
24,000ला. करून घ्या, शेतकरी लोक ते व्यवस्थित देऊन टाका.
शेतकरी आपण बी शेतकरी द्यायचे काका.
बरोबर.
अरे धर रे भो.
ल्याव करा ना, करा ना. हा तुम्ही बोलत असे.
दे बैला वाटे.
कितला ना? नाही हो, 25.
दे मार, चल मारे, दे दे रे, दे रे, दे महेश, दे. शेतकरी माणसं ते बी दे मार, दे. शेतकरी लोक ते बी देव.
धर भो, धर पैसा.
25 नाही देत, नाही देत. अरे मागे अरे 27ला मांगेल देल नाही त्यांना.
24ला वाटे तर तू पैसा रोख घेत रे.
लोकनाच विचार आहे रोख
धर बो.
रोक्षे म्हणजे तरी जुबान गॅरंटी दिली जुपिया पहिले खांदा दे
हा वर धर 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 बो.
दे
किती पडेल दिले.
धर भांड रे.
रोख पैसा दे. जाऊ लिजा.
धर रोके.
बांध दरे.
पैसा ले.
तुमना मुला ले.
नाही.
ओ भाऊ, 27,000 ना जेले पटी तो रोकडा पैसा दे, नाही तर जाऊ दे दादा. 30 20 बटा खोटा 27,000 जेले पटी तो ली, नाही तर जाऊ दे दादा.
आता देख रे.
27,000 ना जेले पटी तो ली, 4 जणी नऊ गॅरंटी. 27,000 तर 27,000 लागतील आपलं.
आम्ही बोललो का?
सोरठ रास सोरठ रास 27,000 रुपये रोकडा जेले पटी तो ली, नाही बांधे बैला जाऊ द्या, काही मजा नाही. फारचे माणूस लिहिल शब्द केवढी आहे. हा.
कितना हो गया मोटा वो?
मागताय त्यांना 25-26च्या. 27,000 फायनल. जेले पटी तो ली, रोकडा पैसा आड जुपीला लागे पटी मी येत नाही जुपाले.
पैसा मोजा गया ते.
25 ना देत नाही.
जा दे रे, दे रे रवी, दे ना बाबू.
25 ना देत नाही हो मी. कुठे देऊ 25,000 रुपया ना?
धर रे.
दे, एक शब्द बोल दे.
हा.
एक रुपया बी नाही.
तेव्हा तुमच्याच
या हो
तू पैसा मोज.
भरोसे भाऊ.
नाही होत.
अरे तू पैसा मोज रे.
चल ये.
अरे पैसा तर मस्त पहिलं.
माणूस की ठेवत जाय रे. त्याच्या माय काय पैरा ना.
हा, मग समोर
14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25.
25 त्या काय बोलायला जात ऐकलं ते.
काय 27,000 सकाळी मागा मी दिना नाही अहो.
हा ते माले पुरा आणि देख जबानले देख जबानले बट्टा देऊ नको.
27,000 फायनल जेले पटी तो ली.
त्या माझे 24 मागणार मी बोललो का तुमले
हा, 24 आणि 25 काय
नाही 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 बोल.
काय असं नाही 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 तू जाऊ दे.
त्या का 20 नाही मागते. दन दन निकाल गावरांचे त्या का मावी डंगरात का दर
अरे पैसा मागे नको पाहू रे, माणूस की ठेव रे.
काय उच्च करा बैल बिल ना रे यार.
नाही दर.
जाऊ दे भाऊ, जा.
जाऊ दे.
जा, कोण ले.
रवी.
जाऊ 500 घ्या.
मित्रांनो, 25,500ला या ठिकाणी व्यवहार झालेला आहे. शेतकरीने बैल घेतलेला आहे, गावरान बैल होता. काय गॅरंटी दिली मग आपण यांना आता?
गाडा वखर.
गाड्या वक्करची गॅरंटी का? मार्के बशीचे आपण
जाऊ दे आता का आपण
आपण मला
मालक असणार आहेत.
नेलसे मग काय
रोकडे पैसे दिले त्यांनी.
रोकडा व्यवहार झालेला आहे आपल्याला, बरोबर.
हो, पैसा द्यावाले या पैसा बिराव पाहिजे रोकडा गॅरंटी.
थांबा थांब थांब रे, थांब थांब रे, थांब रे निखिल दादा थांब रे.
हा हा
थांब थांब, अरे बोली बंदल थांब.
थांब रे.
एक मिनिट थांब रे, थांब थांब. हा बरोबर.
यांनी बैल घेतलेला आहे 25,500ला.
हो हो
मारक्या बश्या उसपट्याचा मालक तो.
हा हा स्वतः राहणार आहे, घेणारे आपण आहेत.
हा पैसे काय
आपण रोख व्यवहार केलेला आहे 25,500चा. कामाची गॅरंटी वगैरे ती संपूर्ण असणार आहेत. मार्के बशीच्या मालक असणार आहेत.
हा, मग तो सांगेल उसपट्याने बी, हा?
बरोबर.
बसील बैल निघेल, तुम्ही बैल घेणार नाही परत.
हो हो बरोबर, काही प्रॉब्लेम नाही.
पैसे घेणार. पैसे घेणार.
हो दादा, या पैसा पहिले तुम्हाला राहू दे, पहिले बैल जुपी मग पैसा द्यावा.
बरोबर, चालेल चालेल. बर.
नाही आता.